नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड आपल्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तसं बरेच दिवस अशा कुठल्या विषयावर आपल्यासोबत संवाद साधलेला नाही आहे, पण कालपासून नागपूरमधल्या ज्या घटना मी पाहतोय ह्याच्यापासून कुठेतरी दुःख झाल्यासारखं होतंय. त्यामुळे म्हटलं की आपल्या सगळ्यांसोबत या विषयावर आपण बोलायला पाहिजे, कारण असे सगळे जे विषय आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेले आहेत, आपल्या सगळ्या लोकांच्या फक्त शांत राहण्याने हे सगळे विषय वाढत चाललेले आहेत. नागपूरमध्ये ज्या काही घटना त्याच्यामध्ये घडत आहेत, दंगे सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्या लोकांच्या घरं जाळण्या म्हणजे घरं वर लोकांच्या दगडफेक करण्यात आली, पोलिसांवर दगडफेक करण्यात आली, ठीक आहे, मोठे वाहनं त्याच्यामध्ये जाळण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्या सांगितलं विधानसभेमध्ये, त्यांनी पूर्ण त्याचा रिपोर्ट दिला की किती JCB जाळले, किती कार जाळल्या, आणि ते पाहणारे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा फार भयंकर आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ आपण मागे मणिपूरमध्ये बघितले होते. तर त्याच प्रकारच्या जे व्हिडिओज आहेत ते आपल्याला कुठेतरी बघायला मिळत आहेत. याच्यामुळे असं ठरवलं की आज आपण आपल्या सगळ्यांसोबत थोडंसं या विषयावर बोलायला पाहिजे. असं म्हटलं जातं की सज्जन का जो मौन होता है वो दुर्जन के अत्याचार से कई ज़्यादा खतरनाक होता है. आणि याच्यामुळे आपण सगळ्यांनी अशा प्रकारच्या गोष्टींवर शांत राहून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसामध्ये आपण पाहतोय, औरंगजेबाची जी कबर आहे ती कबर पाडण्यासाठी त्याच्यामध्ये लोक भाष्य करत आहेत, त्याच्यानंतर त्याच्यावर आंदोलनं लोक करत आहेत. छावा चित्रपटापासनं, छावा चित्रपटामध्ये आपले संभाजी महाराजांवर ज्या प्रकारचे अत्याचार दाखवलेले आहेत तेव्हापासून लोकांच्या भावना त्याच्यामध्ये जास्त उफाळून आलेल्या आहेत. लोकांचा द्वेष, राग जो आहे त्याच्यामध्ये समोर येत आहे आणि याच्यामुळे द्वेषाचं राजकारण त्याच्यामध्ये कुठेतरी केलं जात आहे. आपल्याला मनामध्ये संभाजी महाराजांबद्दल फार जास्त आदर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे, पण हा जो आदर आहे याचं कुणीतरी भांडवल करून राजकारणासाठी वापर करत आहे हे फार चुकीचं आहे. हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, आपला महाराष्ट्र अशा प्रकारचा कधीही नव्हता मित्रांनो. आपली ही सगळी संत परंपरेची भूमी आहे, संतांची मोठी परंपरा आपल्याला लागलेली आहे, ठीक आहे. संतांची जन्मभूमी म्हणून आपल्या महाराष्ट्राला ओळखलं जातं. सनातन धर्माचा वगैरे आपण त्याच्यामध्ये जो पुरस्कार आहे तो करत असताना दुसऱ्या धर्माचा सुद्धा त्याच्यामध्ये आपण सन्मान केलेला आहे. स्वामी विवेकानंदांचा आपल्या सगळ्यांना वारसा आहे. जागतिक धर्म परिषदेमध्ये आपल्या हिंदू धर्माचं कितीतरी कौतुक करण्यात आलं होतं. कौतुक का केलं होतं? कारण स्वामी विवेकानंदांनी तिथे जाऊन सांगितलं होतं की we accept all religions as a true, म्हणजे आम्ही सगळे जे रिलिजन्स आहेत, सगळे जे धर्म आहेत ते सगळे सत्य आहेत असं मानणारा आमचा धर्म आहे. त्या धार्मिक परिषदेमध्ये, जागतिक धर्म परिषदेमध्ये प्रत्येकजण आपापल्या धर्माचं गुणगान करत होता. आमचा धर्म असा, मै बडा तो बडा, हेच तिथे सगळं हे चालू होतं. पण त्या ठिकाणी सुद्धा आमचा जो हिंदू धर्म आहे, आम्ही मय बडा वगैरे म्हणत नाही, तर विश्व कुटुंबकम समजणारा आमचा धर्म आहे असं सांगणारे आपले स्वामी विवेकानंद होते. अशाही आपल्या हिंदू धर्माला आज कुणाची नजर लागलेली आहे याचा सुद्धा सगळ्या हिंदूंनी विचार करायला पाहिजे. मित्रांनो, देवाच्या नावावर जर समजा प्रभू रामचंद्राच्या नावावर जर एखाद्या व्यक्तीला जर मारलं जात असेल, धुलीवंदनच्या दिवशी सुद्धा ते व्हिडिओ पाहिले, ते पाहूनही थोडंसं मनाला दुःख झालं की एका मुस्लिम कपल जात होतं, त्यांना लोकांनी जय श्रीराम म्हण वगैरे म्हणून असं त्यांना फोर्स करायला लावलं आणि त्या महिलेला सुद्धा मारहाण करण्यात आली, त्या पुरुषाला सुद्धा मारहाण करण्यात आली. देवाच्या नावावर आपण प्रभू रामचंद्राचं नाव आपण अशा पद्धतीने का बदनाम करत आहोत? देवावर आपली सगळ्यांची श्रद्धा आहे आणि त्या देवाला सुद्धा वाईट वाटेल अशा प्रकारच्या घटना आपण का करतो? ह्या सगळ्या गोष्टींचा आपण कुठेतरी विचार करायला पाहिजे. जी कबर औरंगजेबाची आहे ती अगोदरपासून तिथे आहे, आर्किओलॉजिकल सर्वे साईट आहे. या कबरीबद्दल त्याच्यामध्ये लोक का म्हणून विधान करत आहेत? ही कबर पाडल्याने आज काय होणार आहे? छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण आपल्या मुलाबाळांना औरंगजेबाशिवाय सांगू शकणार आहोत का? औरंगजेबासोबतच आपल्याला तो इतिहास सांगायला लागेल. एखादा कुठलाही समजा त्याच्यामध्ये आपण पाहत असतो की मूवीज वगैरे आपण बघत असतो, ठीक आहे, त्याच्यामध्ये नायक आणि खलनायक जो आहे, ठीक आहे, म्हणजे कशा प्रकारचा अत्याचार आपल्या संभाजी महाराजांनी धर्मासाठी तो सहन केलेला आहे हे सांगण्यासाठी तो पण माणूस त्याच्यामध्ये त्याचं नाव आपल्याला असं आपण पुसून टाकू शकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल सुद्धा काही मंत्री लोक विधान करत आहेत की फक्त आणि फक्त हिंदूंसाठी ते राज्य होतं. ठीक आहे, एवढा आपला राजा कमी म्हणजे बुद्धीचा होता का? अशा प्रकारच्या लोकांनी आपल्याला इतिहास शिकवायची गरज आहे का? ठीक आहे, किती मोठ्या मनाचा आपला राजा होता, त्यांनी सगळ्यांना त्याच्यामध्ये सोबत घेऊन, ठीक आहे, जो कोणी व्यक्ती त्याच्यामध्ये जो सत्याच्या बाजूने अशा प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन जो राज्य जे आहे, स्वराज्य याचा अर्थ काय आहे, ज्याला आपण म्हणतो की लोकशाही वगैरे जे आपण म्हणतो, ती त्या काळातली एक प्रकारची लोकशाही होती. लोकांच्या हितासाठी चालवलं जाणारं राज्य जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळं काही स्वतःच्या हातात असताना, ठीक आहे, आज तर काय लोकशाही या लोक निवडून देतात आपला जो नेता असतो त्याला, आणि हे निवडून दिलेले नेते सुद्धा त्यांना पुढच्या वेळेस 5 वर्षानंतर निवडणूक लढायची असते तरी सुद्धा लोकांसाठी काम करत नाही. पण ज्या राजाला आपल्या सत्ता जाण्याची भीती नव्हती, ज्याला 5 वर्षानंतर कुठली निवडणूक सुद्धा लढायची नव्हती, ठीक आहे, राजाने त्यावेळेस लोकांच्या हितासाठीचं सरकार चालवून दाखवलं. ठीक आहे, ही मुळात स्वराज्याची संकल्पना होती. आणि आज या संकल्पनेला कोणीतरी फक्त आणि फक्त आपण सामावून टाकत आहोत, आपण शॉर्ट टर्म करत आहोत. ठीक आहे, फक्त आणि फक्त हिंदूंसाठीचं ते राज्य वगैरे चालवलं, ठीक आहे, तर तसं नव्हतं ते, सर्व लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी ते राज्य होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात कोणालाही असं, तो मुस्लिम धर्माचा असू द्या किंवा अजून कुठल्याही धर्माचा असू द्या, त्याला असं बेदमपणे मारहाण करणे, कुणाची घरं जाळणे, ठीक आहे, असे प्रकार छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी केले नाही.
एखाद्या मुस्लिमच्या व्यक्तीचा सुद्धा त्याच्यामध्ये जर अंत्यविधी वगैरे करायचा असेल तर तो सन्मानाने करायला पाहिजे या विचाराचा आपला राजा होता. ठीक आहे, त्या काळात या अशा प्रकारचे विचार जे आहेत ते आपण त्याची म्हणजे विचारसुद्धा करू शकत नव्हतो. ठीक आहे, ज्या काळात म्हणजे त्या काळात तशा प्रकारचे अधिकार दिलेले आपल्या राजांनी दिलेले आहेत. म्हणजे एवढा मोठा आदर्श आपल्याला आहे, अशा आपल्या राजांचा त्याच्यामध्ये आज आपण लोक अपमान करत आहोत. ठीक आहे, याची कुठेतरी आपल्या सगळ्यांना जाणीव व्हायला पाहिजे. आज जे नागपूरमध्ये घडलेलं आहे, विशेष म्हणजे ते नागपूरमध्ये घडलं. ठीक आहे, मागच्या 300 वर्षात तरी कधी त्याच्यामध्ये नागपूरमध्ये अशा प्रकारच्या धर्माच्या आधारावर कुठे दंगली वगैरे झाल्यात का? ज्या बातम्या नागपूरबद्दल येत आहेत, समोर येत आहेत, ह्या खरंच चांगल्या नाही आहेत. नागपूरकरांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे की ज्या प्रकारच्या गोष्टी आपल्यासमोर वाढत आहेत आणि बाकीचे जे महाराष्ट्राचे लोक आहेत, तुम्ही असा विचार अजिबात नका करू की हे फार नागपूर आता फार दूर आहे आणि त्या तिथून आपल्या घरापर्यंत ते येणार नाही आहे. ठीक आहे, आज संध्याकाळी तुम्ही झोपलेले आहात, ठीक आहे, रात्रीच तुमच्या घरावर त्याच्यामध्ये कुणीतरी घर तुमचं जाळू शकतं, तुमच्या दारात उभी केलेली गाडी कुणीतरी फोडू शकतं. ठीक आहे, अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतात. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातले असा, तुम्ही लातूरमधले असा, ठीक आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा कधी अशा प्रकारचा 144 लावावा लागेल असं कधी वाटलं नव्हतं, पण कोल्हापूरसारख्या ठिकाणी सुद्धा ते झालं, नागपूरमध्ये सुद्धा झालं, छत्रपती संभाजीनगरमध्ये तर अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे लक्षात घ्या, ह्या सगळ्या प्रकारच्या धर्माच्या विरोधात, धर्माबद्दलच्या ज्या भावना, कट्टरवाद जो आहे, ह्या कट्टरवादामुळे फक्त आणि फक्त आपल्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रासमोर किती मोठे मोठे प्रश्न आवासून उभे आहेत. ठीक आहे, मी आज हे फार मी पोटतिडकीने तुमच्या सगळ्यांसमोर मांडत आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तसा रेग्युलर अशा प्रकारचे व्हिडिओ बनवणारा सुद्धा मी माणूस नाही आहे, पण आज कुठेतरी भरून आल्यासारखं झालं, दुःख वाटतंय हे सगळं बघून की लोक कुठे चाललेले आहेत, म्हणजे आपला महाराष्ट्र कुठे चाललेला आहे. अशा प्रकारच्या टॉक्झिक वातावरणामध्ये आपल्या मुलाबाळांना श्वास घेणं सुद्धा अवघड होणार आहे. हे वरचीवर कुठेतरी कमी होईल असं वाटत होतं. 2022-24 संपला, आता 25 येतोय, म्हणजे वरचीवर लोक कुठेतरी, असं मला मनातून नेहमी वाटायचं की जातीवाद थोडासा पुढे कमी होऊन जाईल, धर्माच्या नावावर लोक भांडायचे, तो थोडेसे जसं जसं पुढे हुशार होतील, जसं जसं जाणीव लोकांना होईल तसं कमी होईल असं वाटत होतं. पण आश्चर्य वाटतं की हे सगळं वाढतच चाललेलं आहे आणि पुढे आपल्या मुलाबाळांपर्यंत तरी किती म्हणजे कशा अशा टॉक्झिक वातावरणामध्ये खरंच त्यांना श्वास घेणं सुद्धा अवघड होणार आहे. अशा प्रकारचा महाराष्ट्र आपल्याला द्यायचा आहे का आपल्या मुलाबाळांना? ठीक आहे, या सगळ्या प्रकारच्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्र आता हे सगळ्यात त्याची चूक कुणाची आहे? ठीक आहे, जे मुख्यमंत्री भाषणामध्ये सरळ सांगतात की आर्किओलॉजिकल सर्वे साईट आहे, आम्हाला काही त्याचं सांभाळण्यामध्ये काही सुख वगैरे नाही आहे. जे मंत्री आहेत ते मंत्रीसुद्धा ते अशा प्रकारचे भडकाऊ भाषणं करतायत. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या सगळ्या पॉलिटिकल पार्टी कुठल्याही असू द्या, कुठल्या पॉलिटिकल पार्टीचं आपल्याला म्हणजे चांगलं वगैरे करायचं नाही आहे किंवा कुठल्या पॉलिटिकल पार्टीशी आपली काही बांधिलकी वगैरे नाही आहे, आपण कुठले कार्यकर्ते वगैरे नाही आहेत किंवा आपल्याला भविष्यातही कधी कुठल्या निवडणुकीत उभे राहायचं नाही आहे.
पण तरीसुद्धा ज्या प्रकारचं राजकारण हे या ठिकाणी चालू आहे, आपल्या मनामध्ये जो संभाजी महाराजांबद्दलचा जो आदर आहे, आपल्या मनामध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आदर आहे, आपल्या मनामध्ये आपल्या देवावर जे आपलं प्रेम आहे, ठीक आहे, देवावर असू द्या, तुम्ही मुस्लिम धर्माचे असाल तर तुमचं अल्लावर प्रेम असेल, तुम्ही दुसऱ्या कुठल्या धर्माचे असाल तर तुमचं तुमच्या देवावर प्रेम असेल. तुमच्या श्रद्धेचं कुणीतरी भांडवल करते आणि ते त्याच्या जीवावर त्याच्यामध्ये त्याला मोठं व्हायचं आहे. राजकारणामध्ये अगोदर एक काळ असा होता, लोकांकडे आयडेंटिटीसुद्धा होती आणि सोबतच आयडिओलॉजी पण होती. आज असं झालं की आयडिओलॉजी कुणाकडेच नाही आहे आणि प्रत्येकाला आयडेंटिटीच्या जीवावर, जी आयडेंटिटी त्या आयडेंटिटीसाठी सुद्धा त्यांनी काही कष्ट घेतलेले नाही आहेत. ठीक आहे, जन्मजात कुठल्या तरी जातीत जन्माला, कुठल्या तरी धर्मात जन्माला आणि त्याच्या जीवावर त्याच्यामध्ये त्याला मोठं व्हायचं, तो शॉर्टकट अवलंबण्याचा प्रयत्न करतोय. राजकारणामध्ये नेत्यांनी जर मोठं व्हायचं असेल तर सरपंच पदापासून सुरुवात करा, गावाचा विकास करा, त्याच्यानंतर पुन्हा आमदार व्हा, तुमच्या भागाचा विकास करा, त्याच्यानंतर तुम्ही मंत्री व्हा. अशा प्रकारे कुणालाही मोठं व्हायचं नाही आहे. सगळ्या लोकांना शॉर्टकट पाहिजे, सगळ्या लोकांना कुणाला आपल्या जातीचा शॉर्टकट पाहिजे. म्हणजे मी माझी जात या भागामध्ये फार जास्त प्रमाणामध्ये आहे, मला या जातीवर त्याच्यामध्ये मोठं व्हायचं आहे. माझ्या धर्माचे लोक त्याच्यामध्ये फार जास्त आहेत, ठीक आहे, माझ्या धर्मात सगळ्यात जास्त मूर्ख लोक आहेत, या मूर्ख लोकांना मी त्याच्यामध्ये अजून जास्त मूर्ख करून मी मोठा होणार. अशा प्रकारे आज राजकारणी लोक जे आहेत, तुमच्या ज्या भावना आहेत, तुमचं जे तुमच्या धर्मावरचं जे प्रेम आहे, तुमच्या देवावरची जी तुमची श्रद्धा आहे, ह्या श्रद्धेचं, धर्माचं, प्रेमाचं कोणीतरी भांडवल करून तुम्हाला वेड्यात काढत आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर आपण सगळ्या लोकांनी बोलायला पाहिजे. मी तुम्हाला हे सांगत होतो की जिम्मेदारी कुणाची आहे. ठीक आहे, जे मुख्यमंत्री अशा प्रकारचे भाषणं करतात त्यांची जिम्मेदारी आहे का? जे लोक ॲक्च्युअली ज्यांनी रात्री जाऊन घरावर दगड टाकले ते लोक जिम्मेदार आहेत का कालच्या घटनेला? जे मंत्री अशा प्रकारचे भाषणं करतात ते मंत्री जिम्मेदार आहेत का? त्या मंत्र्यांच्या समोर बसणारे जे त्यांचे टवाळ कार्यकर्ते आहेत हे लोक जिम्मेदार आहेत का? का हे सगळं शांतपणे बसून आपण जे शांततेने आपण लोक सगळं सहन करतोय आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, अशा आपल्या प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळे लोक हे शांततेने ऐकतोय आणि जे सगळ्यांना नागडा डान्स चालू आहे हे सगळं आपण शांततेने सहन करतोय, आपण लोक जिम्मेदार आहेत का या घटनेला? माझं मत आहे की या सगळ्यांपेक्षा आपण लोक जास्त जिम्मेदार आहेत. ठीक आहे, जे मी तुम्हाला सांगितलं की सज्जन का मौन जो होता है वो दुर्जन के अत्याचार से कई ज्यादा खतरनाक होता है. म्हणजे आपण लोक सगळ्यात जास्त या सगळ्या घटनेसाठी जिम्मेदार आहेत. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना शांत बसून चालणार नाही आहे. आपला महाराष्ट्र जो आहे, आपल्या मुलाबाळांना आपल्याला अशा प्रकारचा महाराष्ट्र द्यायचा नाही आहे. आज लोक म्हणतायत महाराष्ट्राचा बिहार झाला की काय. बीडमध्ये सुद्धा ज्या प्रकारच्या घटना घडत आहेत, ते वाल्मिक कराड प्रकरण असू द्या, तो खोक्या भोसलेचं ते प्रकरण असू द्या, ठीक आहे, जनावरांना ज्या पद्धतीने मारून त्याचं मांस वगैरे त्याने हे केलं, म्हणजे वन विभाग अधिकारी किंवा बाकी सगळे पोलीस वगैरे सगळे सोबत घेऊन त्याच्यामध्ये त्या वाल्मिक कराड वगैरे सुद्धा जो आहे, ठीक आहे, त्यांनी सुद्धा ज्या प्रकारचं आदरणीय संतोष अण्णा देशमुखांची जी हत्या ज्या प्रकारे केली गेली, म्हणजे कशा प्रकारच्या लोकांची आयडिओलॉजी वगैरे वाढत चाललेली आहे. आज समाजामध्ये आपण जे मूव्हीज पाहतो, म्हणजे मुळात ह्या सगळ्या गोष्टींचं कारण शोधायला लागेल आपल्याला की अशा प्रकारच्या गोष्टी का घडत आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये.
ठीक आहे, कारण याचं तुम्हाला मूव्हीजमध्ये सुद्धा सापडेल. आपल्या भारतामध्ये छावा मूव्हीपासनं जे लोकांच्या भावना ज्या वर आलेल्या आहेत, म्हणजे भारत अजूनही अशा प्रकारचा देश आहे ज्याच्यामध्ये लोक मूव्हीजला फक्त एंटरटेनमेंट म्हणून बघत नाही. ठीक आहे, मूव्हीज लोकांच्या भावनांशी आधारित आहेत. मूव्हीजमधला जो हिरो आहे लोक त्याला देव मानतात, त्याचं मंदिर बांधतात. आणि आज तो हिरो काय करतोय, ठीक आहे, म्हणजे ज्याला लोक मानतात, ज्याच्यासारखं वागायला बघतात, आज तो हिरो जो आहे तो फक्त विलनचाच रोल करतोय. आणि जे गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीला त्याच्यामध्ये सजवून सवरून त्याच्यामध्ये दाखवलं जातंय. आणि याचा आपल्या मुलाबाळांच्या समाज म्हणजे मुलाबाळांच्या मनावर सुद्धा त्याचा एक प्रकारे परिणाम होत आहे. पुष्पा 2 मूवी असू द्या, स्मगलिंग करणार, स्मगलिंग म्हणजे फार चांगलं काम आहे असं दाखवलं जात आहे. ठीक आहे, तो KGFवाला असू द्या, ठीक आहे, चुकीच्या पद्धतीने कोळसा काढणे, लोकांना कापणे, मारणे, हे सगळं एकदम व्यवस्थित दाखवलं जात आहे. ॲनिमल मूवी असू द्या, ठीक आहे, महिलांबद्दलचा कुठलाही सन्मान नको, महिला एक फक्त ऑब्जेक्ट आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्यासमोर सगळ्या दाखवल्या जातात, सोपवल्या जातात. जरी अशा काही मूवीजला अडल्ट सर्टिफिकेट जरी असेल तरीसुद्धा लहान मुलं या सगळ्या प्रकारच्या मूवीज टेलिग्रामवर बघतायत, गुगल क्रोमवर त्या डाउनलोड करतायत, पिक्चरमध्ये टॉकीजमध्ये रिलीज झालेल्या दुसऱ्या दिवशी ह्या मुलांच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारच्या मूवीज आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा परिणाम म्हणून असं झालेलं आहे की संतोष देशमुखांची हत्या करणारे जे मारेकरी होते, ठीक आहे, म्हणजे ते तशा पद्धतीने मारत असताना सुद्धा वृत्ती अशी आहे की ते किलिंग सुद्धा एन्जॉय करतायत. ठीक आहे, लहान लहान मुलींवर त्याच्यामध्ये अत्याचार होत आहेत. कारण हे सगळं आपण त्याच्यामध्ये आपल्या हे जे टॉक्झिक वातावरण आहे या सगळ्या टॉक्झिक वातावरणामध्ये आपण सगळेजण वाढत आहोत. मला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करायचं आहे की आपल्या आजूबाजूला जर कोणी अशा कट्टरतावादी प्रकारच्या गोष्टी करत असेल, कट्टरतावाद त्याच्यामध्ये पसरवण्याचा प्रयत्न करत असेल, तर आपण आपल्या परीने छोटीशी पोस्ट त्या ठिकाणी टाकायला पाहिजे, त्याला थोडासा आपण विरोध करायला पाहिजे. मला ह्या गोष्टीची जाणीव आहे की सध्या विरोध करणं सुद्धा फार कठीण झालेलं आहे. विरोध करणं सुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला मनामध्ये आपला विचार होतो की का कुणाचा त्रास घ्यायचा, का आपण ह्या सगळ्या गोष्टी हे करायच्या. पण आपण जोपर्यंत अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीला थोडासा विरोध करणार नाही, आपल्याला विरोध आपल्या लेवललाच करायचा आहे. आपण जितकं करू शकतो त्याच्या पलीकडे तुम्हाला विरोध करायचा नाही आहे. तुमच्या जीवावर येईल अशा प्रकारचा विरोध सुद्धा तुम्ही करू नका असंच मी तुम्हाला सांगेन. पण जे आपल्या पद्धतीने आपण करू शकतो, आपल्या छोटासा गाव आहे, त्या गावामध्ये एखादा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर जर समजा अशा कट्टरतावाद पसरवला जात असेल, धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जात असेल, जातींमध्ये सुद्धा तेढ निर्माण करण्याचं काम केलं जात असेल, ठीक आहे, तर आपल्याला त्याला थोडासा विरोध करायचा आहे. धर्म, जात वगैरे याच्यावर आज कुणी म्हणजे याच्यात कुणाचंच भलं होणार नाही आहे. ठीक आहे, आज किती महाराष्ट्रासमोर प्रश्न आहेत. कालचा आकडा आहे 49,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. 49,000 आकडा हा काय लहान आकडा आहे का? शेतकऱ्यांच्या भावाला आजही त्याच्यामध्ये भाव मिळत नाही, मिनिमम सपोर्ट प्राईस मिळत नाही आहे. ठीक आहे, कित्येक शेतकरी आपल्या महाराष्ट्रातले शेती सोडून जात आहेत.
तुम्हाला जाणीव असेल नसेल, पण महाराष्ट्रामध्ये आज ग्रामीण भागामध्ये ही परिस्थिती आहे की शेतकऱ्यांना शेती करायची नाही आहे. जेवढे शेतकरी त्याच्यामध्ये शेतीमध्ये होते त्याच्यातले 10% सुद्धा राहिलेले नाही आहेत. ठीक आहे, थोडं ट्रॅक्टरच्या जीवावर किंवा अशा काही यांत्रिकीच्या जीवावर शेती त्याच्यामध्ये केली जात आहे. पण विश्वास ठेवा माझ्यावर, पुढच्या एक 4-5 वर्षामध्ये तुम्ही फार तर फार पकडा, 4-5 वर्षामध्ये शेती करण्यासाठी कोणीही माणसं त्याच्यामध्ये उरणार नाही आहेत, कोणाचीही शेती करायची तयारी नाही आहे. ठीक आहे, जे खात बी त्याच्यामध्ये शेतीमध्ये बियाणं टाकलं जातं आहे, ठीक आहे, त्याचासुद्धा खर्च खरंच त्याच्यामध्ये बाहेर निघत नाही आहे. त्या शेतीपेक्षा एखादा मजूर जर समजा शेतामध्ये जर रोजचं जाऊन त्याच्यामध्ये 500-600 रुपये जो कमवतोय, ठीक आहे, ते कामसुद्धा योग्य आहे, पण दुसऱ्याचे जो शेतकरी आहे खरा करणारा, ठीक आहे, त्याला ती परवडेबल राहिलेली नाही आहे. एवढे सगळे प्रश्न आपल्या भारतामध्ये आपल्यासमोर उभे आहेत. ठीक आहे, शेअर मार्केटमधनं लोकांचा विश्वास त्याच्यामध्ये कुठेतरी कमी होत चाललेला आहे. लोक शेअर मार्केटमधनं पैसे वापस घेतात आणि सोनं किंवा अजून बाकीचे पर्याय शोधत आहेत कुठेतरी गुंतवणूक करण्यासाठी. लोक दुबईमध्ये घर घेत आहेत, दुबईमध्ये घर घेऊन लोक त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करत आहेत. इथपर्यंत लोकांचे इन्व्हेस्टमेंटचे पर्याय लोक बदलायला लागलेले आहेत. जर लोकांचा शेअर मार्केटवरचा विश्वास जर उडाला तर मंदी वगैरे यायला सुद्धा वेळ लागणार नाही. बऱ्याच अडचणी आहेत. नोकऱ्यांचे रेट काय वाढलेले आहेत तुम्ही त्याच्यामध्ये बघा. नोकऱ्यांचा म्हणजे बेरोजगारीचा रेट किती वाढला आहे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. ज्या प्रकारच्या शिक्षणाची जी परिस्थिती आहे आज आपल्या भारतामध्ये, शाळांचं शिक्षणाची परिस्थिती काय आहे, सरकारने UGCने जे काही फंडिंग युनिव्हर्सिटीजला मिळत होतं ते फंडिंगसुद्धा ट्रेमेंडस प्रमाणामध्ये कमी केलेलं आहे. अगोदर युनिव्हर्सिटीजमध्ये एका एका सेमिस्टरमध्ये 5-5, 6-6 सेमिनार व्हायचे, आता ते 2-2 सेमिनारसुद्धा होत नाही आहे. एवढंसुद्धा स्पॉन्सर करायची सरकारची तयारी नाही आहे. म्हणजे ज्या सेमिनारमध्ये 4 वक्ते येतील, काहीतरी महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल, ठीक आहे, ह्या सगळ्या प्रकारची सुद्धा चर्चासुद्धा एक प्रकारे आपण बंद करून टाकलेलं आहे. खूप सारे प्रश्न आहेत. तुम्ही जेवढा विचार कराल ना, तुम्ही जेवढा विचार कराल तेवढे मोठे मोठे प्रश्न आपल्यासमोर उभे आहेत. आणि हे सगळे प्रश्न उभे असताना सुद्धा आपण ज्या फेक न्यूज पसरत आहेत, नागपूरमध्ये ज्या प्रकारची घटना घडली, आणि फक्त धर्माचं नाही, नागपूरमध्ये अजून एक महत्त्वाची घटना घडली होती. तुम्ही बघितलं असेल, एक दलित कुटुंब आहे, त्या दलित कुटुंबाला घर पाहिजे होतं. ते घर शोधत शोधत एका ब्राह्मण कॉलनीमध्ये गेले. त्यांचं नाव बघून त्या ओनरला वाटलं की हे ब्राह्मणच आहेत, त्याने त्याला घर दिलं राहायला. मग राहायला घर दिल्यानंतर ते घरात राहिले. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे दलित समाजाचे आहेत, त्यांनी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. ते असेच बाहेर त्याच्यामध्ये निघाले नाही तर त्यांचा माघारी त्यांचा पसारा वगैरे सगळा बाहेर फेकून दिला, घराचं कुलूप वगैरे तोडून. याच्यामध्ये त्यांनी जो रिसर्च केला होता सगळा, ठीक आहे, हा सगळा रिसर्च त्याच्यामध्ये कुठेतरी लॉस झाला, तो नुकसान झालं त्याचं. मग त्याच्या बळावर त्यांना जे फंडिंग वगैरे मिळालं असतं, ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने हे जे कुटुंब आहे, दलित कुटुंब आहे, यांना शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या कायद्याअंतर्गत बौद्धिक संपत्तीसाठी 127 कोटी रुपये द्यायला महाराष्ट्र सरकारला सांगितले. म्हणजे या जातीच्या लोकांनी आमच्या कॉलनीमध्ये राहायचं नाही. सोसायट्यांमध्ये तर ते चालूच आहे की मुस्लिम समाजाचा माणूस आमच्या सोसायटीत नको, ह्या समाजाचा माणूस आमच्या सोसायटीत नको. ठीक आहे मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला कधीही ॲक्सेप्ट करायला लागेल.
आज किती जरी समाजामध्ये कट्टरवाद वाढत चाललेला असेल, काही जरी चाललं असेल, ठीक आहे, तर भारतामध्ये जेवढ्या प्रकारचे धर्म आहेत, भले ते 1% असू द्या, मुस्लिम समाज तर कम्पॅरेटिव्हली जास्त प्रमाण आहे, कुठल्याही समाजाचे त्याच्यामध्ये लोक असू द्या, 1% जरी समाज असू द्या, ठीक आहे, त्यांना सुद्धा आपण वेगळं आपल्या पेक्षा करू शकणार नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला कुणीही भाषणामध्ये कोणी काही सांगत असेल, पण हे आपलं समजा शरीर आहे, ह्या शरीराचे वेगवेगळे जे अंग आहेत, ठीक आहे, समजा हे ख्रिश्चन समाज असेल, एखादं शरीर हाताचं बोट असू द्या, आपण हाताचं बोट काढून टाकून देणार आहेत का? आपलं शरीर निरोगी तेव्हाच असणार आहे ज्यावेळेस आपण सगळेजण सगळे अवयव आपल्या शरीराचे निरोगी असणार आहे. सगळ्यांचा सोबत त्याच्यामध्ये विकास होणं गरजेचं आहे आणि आपण सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदाने नांदणं गरजेचं आहे. हे आपल्याला कुणीतरी आज सांगायची गरज पडलेली आहे. आज फार कळकळीने त्याच्यामध्ये हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल आज असं झालं की काय बोलायचं त्याच्यामध्ये बोलायचं म्हटलं तर लोकांना म्हणजे आपल्याला भीती वाटायला लागलेलं आहे, लोक त्याच्यामध्ये या काय प्रकारच्या गोष्टी कशा घेतील, ह्या व्हिडिओला तुम्ही सुद्धा कशा प्रकारे घेणार मला जाणीव नाही आहे, पण मलाच आज कुठेतरी ते दुःख जे झालेलं आहे ते मलाच राहवत नाही आहे. त्यामुळे वाटलं की आपल्या सगळ्यांसोबत थोडासा संवाद साधायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा. मला सुद्धा लक्षात यायला पाहिजे की तुमच्यासुद्धा माझ्यासारखं विचार करणारं कोणी अजून लोक शिल्लक आहेत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओसुद्धा पाठवा. ठीक आहे, कारण आपल्याकडे काही मोठं न्यूज चॅनल नाही आहे किंवा न्यूज चॅनलवाले आपल्याला जे पाहिजे ते दाखवत नाही आहेत. ठीक आहे, ह्या सगळ्या दंगली वगैरे ज्या आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये एकही गोष्ट चुकीची होणार नाही. जर हे 2-3 जे न्यूज चॅनल आहेत, ABP news असू द्या, TV9 असू द्या, NDTV असू द्या, ठीक आहे, अशा प्रकारचे जो 2-3 न्यूज चॅनलवाले जे आहेत मराठीवाले, ठीक आहे, ज्यांचा जास्त मराठी लोकांमध्ये प्रभाव आहे, ह्या लोकांनी जर मनावर घेतलं ना, 2-3 चॅनलने मनावर घेतलं तर महाराष्ट्रामध्ये चुकीचं काय होणारच नाही. ठीक आहे, शांतता वगैरे त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये नांदणार आहे. ठीक आहे, सगळ्या महाराष्ट्राचा विकास होणार आहे, आपल्या प्रत्येक मुलाबाळांना त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार आहेत, चांगली कामं मिळणार आहेत, इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये येणार आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. ठीक आहे, पण चांगल्या गोष्टींचा आपण प्रसार करायला पाहिजे. ठीक आहे, जर समजा नागपूरसारख्या ठिकाणी जर दंगे होत असतील तर एखादी येणारी कंपनी ठरवते की आपण नागपूरमध्ये जायचं नाही. छत्रपती संभाजीनगरच्या मध्ये अशा बऱ्याच वेळेस झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधनं मोठे मोठे प्रोजेक्ट त्याच्यामध्ये निघून गेलेले आहेत. का तर ते मागच्या वेळेस तशा प्रकारचे दंगे झाले, जे काही व्हायलन्स त्याच्यामध्ये झाला. हा व्हायलन्स जो असतो तो आपल्या विकासासाठी चांगला नाही आहे. ठीक आहे, आज नागपूरमध्ये लोकांच्या घरावर एकदमच म्हणजे लोकांना पोलीससुद्धा मदतीला आले नाहीत, काहीच आलं नाही, अशा प्रकारची जी परिस्थिती निर्माण झाली होती, ही परिस्थिती आपल्या दारामध्ये कधीही येऊ शकते. विश्वास ठेवा, कधीही येऊ शकते. आज जरी ते लांब असेल आपल्यापासनं, कधीही आपल्या दारामध्ये घरामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. जे लोक तुमच्या श्रद्धेचं, तुमच्या तुमचं जे छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, देवावर जे तुमचं श्रद्धा आहे, त्या गोष्टीचं जर कोणी भांडवल करत असेल तर त्यांना भांडवल करू देऊ नका. या सगळ्या गोष्टींचा विरोध करा. ठीक आहे, बाकी तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.